आमचे महात्मा ज्योतिराव फुले, क्रांती ज्योती सावित्री आई. कमवा आणि शिका, कमवा आणि शिका हा महामंत्र मुलांच्या मनामध्ये रुजवून त्यांच्यातला माणूस जागे करणारी आमचे कर्मवीर भाऊराव पाटील. माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, माऊ मेणा होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास भेदवायचे, भले तर देव कासेची लंगोटी, नाटाळाचे माती हनुकाठी, हा क्रांतिकारक विचार संपूर्ण विश्वाला देणारे जगद्गुरु संत तुकोबाराया. हातामध्ये झाडू घेऊन, हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचा महामंत्र देत माणसांचे अंतर्मन स्वच्छ करणारे आमचे संत गाडगे बाबा आणि आपल्या लेखणीच्या जोरावरती संपूर्ण विश्वाला मानवता, समता, बंधुत्वता हा महामंत्र देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून एक मुखाने आपण सर्वजण बोलो, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला, आजच्या या व्याख्यानाची सुरुवात अतिशय सुंदर झालेली आहे, पण माझ्या माता, माझ्या पितानं, माझ्या लेकीनं आणि माझ्या जमलेल्या माझ्या युवकानं लक्षात घ्या, आपल्या नजरेतून आजच हे व्याख्यान आहे, पण माझ्या नजरेतून हे कोणतं व्याख्यान नाही. कारण शेकडो वर्षापासून व्याख्यान होत आली, विचारवंतांचे विचार व्याख्यानाच्या माध्यमातून आमच्या कानापर्यंत पोहोचले, पण आमच्या कानाचा विचार आमच्या मनाच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचला नाही, आमच्या काळजाच्या तळापर्यंत पोहोचला नाही, आमच्या मधला माणूस जागा झाला नाही. हे कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी. प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, हे प्रचंड गर्दी या राष्ट्रामध्ये झाली, हे पण बोटावर मोजणे इतपत माणसं आणि माणुसकी जिवंत राहिली. आज या मातीमध्ये चार वर्षाच्या लेकीवर अत्याचार होतो. आजही एखादा हरामखोर कुत्रा हातामध्ये कोयता घेतो, माझ्या लेकीच्या शरीराचे तुकडे तुकडे करतो. आजही हे आजही माझी लेक आई बाबाच्या तोंडावरती थुंकते, आई बाबाला पोलीस स्टेशनला उभी करते. आजही माझा सतरा अठरा वर्षाचा पोर हातामध्ये दारूचा ग्लास घेत, हे हत्तीसारख्या बापाला लाचार करत. का पोरानो? कारण आमच्या मधला माणूस जागा झाला नाही. अरे ही मातीच तुम्ही विसरलात. अरे ही कोणाची माती? ही माती माझ्या, ही माती माझ्या बुद्धांची, ही माती माझ्या महावीरांची, ही माती माझ्या जगज्योती बसवेश्वरांची, ही माती माझ्या छत्रपती शिवाजी राजाची. ए कोण शिवाजी राजा? अगोदर काळजामध्ये पेरून घ्या रे. ए कोण छत्रपती शिवाजी राजा? अरे ज्या राजानं ए ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलाच, हे ज्या राजानं स्वतःच्या स्वराज्यातल्या स्त्रियांना तर आया बहिणीचा दर्जा दिलाच, पण शत्रूंच्या स्त्रियांना आया बहिणीचा दर्जा देणारा जगातला एकमेव राजा त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा. हे मग मला सांगा, माझ्या माझ्या या राजाच्या मातीमध्ये आजही माझ्या लेकीवर अत्याचार होतो. आजही माझी लेकरं आई बापाला लाचार करतात, त्यांच्या आबरूची रक्त वेशीवर टाकतात. कारण पोरांनो, हे आमच्या मधला कुठं तर माणूस हरवत चाललाय, म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे. आजचा हा एक तास कोणत्या व्याख्यानाचा नाही, प्रबोधनाचा नाही, तर व्याख्यानाच्या पुढचं एक पाऊल असतं ज्याला परिवर्तन म्हणतात, ज्याला बदल म्हणतात. तो बदल म्हणजे आजचा हा एक तास आहे. आणि हा जर बदल जाणून घ्यायचा असेल पोरीनं, तर सगळ्यात अगोदर हे कृतज्ञता काय असते याची जाणीव तुम्हा आम्हाला झाली पाहिजे. हे कृतज्ञतेचा अर्थ असा आहे, ज्या ज्या लोकांनी आमच्यासाठी काहीतरी केलं त्या लोकांच्यासाठी आम्ही काय केलं. हे ज्या आईनं मला जन्म दिला त्या आईसाठी मी काय केलं, आणि ज्या बापाने मला जन्म दिला त्या बापासाठी मी काय केलं. ज्या मातीमध्ये मी वाढलो, ज्या मातीमध्ये मी घडलो, ज्या मातीनं माझ्या पंखांना बळ दिलं, उडण्याचं सामर्थ्य दिलं, त्या मातीसाठी मी काय केलं. हे पोरानो, या परिवर्तनाच्या सुरुवातीला माझ्या मुखातून नाव आलं होतं माझ्या छत्रपती शिवाजी राजांचं, माझ्या आऊजी जाऊचं, माझ्या अहिल्या आईचं, माझ्या सावित्री माईचं. किंबहुना बुद्धांच्या पासून गाडगे बाबांच्या पर्यंत ज्या ज्या महामानवानी, क्रांतिकारकांनी, समाज सुधारकांनी तुमच्या आमच्यासाठी रक्ताचा आणि विचारांचा अभिषेक या मातीमध्ये घातला, हे त्या प्रत्येकाची नावं माझ्या मुखातून निघाली, आपल्या कानापर्यंत पोहोचली. जय जयकार झाला, पण तो बेंबीच्या देठापासून झाला नाही, अंतरंगापासून झाला नाही. आणि माझ्या माय माऊलीनं हात जोडून मी तुला सांगतो बघ, ज्या ज्या वेळेला या महामानवांची नावं आमच्या कानावरती येतील, ज्या ज्या वेळेला राष्ट्राचं नाव आमच्या कानावरती येईल, त्या त्या वेळेला आमच्या अंगातलं रक्त उसळलं पाहिजे पोरानो. कारण या महामानवांनी फक्त स्वतःच्या चार भिंतीचा संसार कधीच केला नाही, तर अखंड राष्ट्राचा संसार केला. म्हणून तुम्ही आम्ही इथं ताठ मानानं बसलेलो आहोत, लक्षात घ्या. हे मग यांचा जय जयकार माझ्या लेकरांनो कसा झाला पाहिजे रे? बेंबीच्या देठापासून झाला पाहिजे. हे या भगवंताने एवढं सुंदर आम्हाला शरीर दिलेलं आहे. या शरीराला दोन हात आहेत, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या, आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आणि हे सगळं प्रांगण अगदी दुमदुमून गेलं पाहिजे. दोन्ही हाताच्या मुठी आकाशाकडे झेप घेत अंतरंगापासून जय जयकार झाला पाहिजे. या शाळेच्या भिंती नव्याने गहिवरून उठल्या पाहिजेत. कारण हात जोडून सांगू का माझ्या लेकरांनो, आई बापानं आमचा हात पकडला, चल शाळेमध्ये तुला डॉक्टर व्हायचंय, चल शाळेमध्ये तुला उद्योजक व्हायचंय, चल शाळेमध्ये तुला इंजिनियर व्हायचंय. पण पोरांनो हात जोडून सांगू का, या शाळेच्या चार भिंती फक्त आम्हाला डॉक्टर आणि इंजिनियर देत नाहीत, तर या शाळेच्या चार भिंती सगळ्यात अगोदर आम्हाला एक चारित्र्यवान माणूस देतात. लक्षात घ्या, माणसाची निर्मिती या शाळेच्या चार भिंतीमध्ये होते. हे तो माणूस आज तुझ्यातला जागा झाला पाहिजे. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी करायच्या आहेत, सगळ्यांनी इथं बसलेल्या आपल्या खांद्याजवळ ठेवायच्या आहेत आणि दोन्ही हात उंच करत जय जयकार या राष्ट्राचा जोरात करायचा आहे. चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी खांद्यावरती, ए खांद्याजवळ ठेवायच्या आहेत. चला लवकर, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी घ्या, खांद्याजवळ ठेवा. पाठीमागं बसलेले मातानो, तुम्ही काय आमच्या साखरपुड्याला आलाय?
का लग्नाच्या जेवणाच्या पंक्ती उठणार आहेत का? हे माते, हा सगळ्यांनी इकडे बसलेले सगळे पाठीमाग आहे, पाठीमाग बसलेली सगळी खोंड माझी. जय जय का बर. आता तुमच्या मनात असं आलं असेल, हजारोची गर्दी आहे, मी एकट्यानं जय नाही म्हणलं, ह्याला कुठं काय कळणार आहे. आईची शपथ घेऊन सांगतोय, आपल्या जिभेवर वाचा सिद्धी आहे. वाचा सिद्धीचा अर्थ असा आहे, जर का चुकून कोणाला मी शाप दिला, शंभर टक्के माझा शाप लागतो. आणि मंगळवारच्या रात्री नऊ नंतर दिलेला शाप काळ्या दगडावरची रेग असती. आणि आजचा शाप असा आहे, जो कोणी बेंबीच्या देठापासून चेहऱ्यावर तेज आणून जय म्हणणार नाही, अर्ध्या तासात थांब, तुला पहिला दुरुस्त करायचा आहे, पण हळूहळू करायचं आहे. एक मिनिट थांब बाळा. ऐक, अर्ध्या तासात त्याच्या छातीत दुखायला लागेल. एका तासात डॉक्टर सांगतील मेजर अटॅक. उद्या जिथं गणपती बसवत होतास त्याच्यावर तुझा फोटो हार घालून लोक म्हणणार लय भारी होत गेलं. हा चला, दोन्ही हाताच्या दोन्ही मुठी घ्या. आणि तुम्ही मध्ये मध्ये बोलायचं नाही. आता तीन वेळ झालं, आता परत बोलायचं नाही. ते मोबाईल बाजूला काढा. हा, शांतपणे बसा, अजिबात मध्ये बोलायचं नाही एक कण सुद्धा, नाहीतर मी तुम्हाला पाठीमागे पाठवेन. तुम्ही वडिलासारखे आहे माझ्या, अजिबात बोलायचं नाही. चला, हम्म, दोन्ही हाताचे दोन्ही मिनिट. कॅमेरा कोण आहे का रे? हा चला, हा आमचा हा सगळीकडे आता जोर आहे पोरा. तू फिरवून घेणार असलास तर आत्ताच उठ, इकडं आत ये, तिथून मधून मधून काय करू नको. हा चला, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात आहे. हात खाली घ्या मातानो. आता बघा एकमेकीच्या चेहऱ्याकडे बघा, कसं सौंदर्य चेहऱ्यावर लगेच आलं. एवढी वर्ष दीडशे टन फेरीन लावली थापलीचा, काय उपयोग झाला का? नुसतंच नवऱ्याला म्हणताय अहो मी कशी दिसते. त्यानं जर खरं सांगितलं तर एक महिना उंदरासारखी त्याला मारत बसशील.
त्याला जेवायला सुद्धा घालायचे नाही. ते म्हणतंय नुसती भानगडच नको, म्हणून ते काय म्हणतंय, आहा तुझ्यासारखं या भूतलावर कोणी नाही, आणि तू पण आपली महिला मंडळ मी कशी न मी कशी, पण नुसतं माझ्या राजाचं नाव मुखामध्ये घेतलं, कसा चेहऱ्यावर तेज आलं. आता घरी असंच पळत जायचं मातानं, सगळ्या मातांना अगोदर हात जोडून सांगतोय, पळत पळत घरी जायचं, एकदम टेन्शन घ्यायचं नाही. आणि सासू पुढं आली की कसं करता का, नेहमी कसं करता का माझ्या तायड्यानं, सासू पुढं आली की लगेच उठू देत नाही. एवढी वाचा येते छत्रपतींच्या आशीर्वादाने, मातानं तुमच्या आशीर्वादानं या वसंताच्या जिभेवरती आली. लक्षात घ्या, एक झाडावरचा पक्षी सुद्धा मी उठू देत नाही. पण इयत्ता पहिली ते चौथीचं कार्ट जर माझ्या समोर आलं तर मात्र माझा हातपाय लटलटायला लागतात, कारण ही कार्टी कधी काय करतील याचा अंदाज नाही. महाराष्ट्रातला अनेक वक्त यांनी पळवून घालवलं, अनेकांची कीर्तन यांनी.